शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शक्ती, युक्ती, शौर्य आणि पराक्रमाचे साक्षीदार असणारे, सह्याद्रीच्या कुशीत राहून आपल्या अफाट सामर्थ्य आणि उंचीच्या बळावर आकाशालाही गवसणी घालणारे अभेद्य, बलवान आणि बळकट असे हे गड किल्ले म्हणजे महाराष्ट्राची खरी शान आहेत. आपली विशालता, भव्यता आणि नयनरम्य निसर्ग सौंदर्याने नटलेले हे गड किल्ले दुर्गप्रेमींना नेहमीच आकर्षित करीत असतात. शहाजीराजे, मासाहेब जिजाऊ आणि बाळ शिवाजी राजांच्या वास्तव्याने पावन झालेल्या अशाच एका अफाट सामर्थ्याच्या विशालकाय गडाला आपण आज भेट देणार आहोत. रायगड जिल्ह्यातील panvel तालुक्यात असणाऱ्या thakurwadi गावाजवळ सह्याद्री पर्वतरांगेत मोठ्या दिमाखात उभा असणारा हा किल्ला म्हणजे किल्ले प्रबळगड. हा killa आधी muranjan आणि pradhangad या दोन नावांनी ओळखला जात होता. जुन्या मुंबई पुणे हमरस्त्यावरून जाताना हा killa सर्वांचेच लक्ष वेधून घेत असतो. मुंबईपासून हा killa 50 किलोमीटर अंतरावर आहे. या किल्ल्यापर्यंत येण्यासाठी दोन मार्ग आहेत. त्यातला एक मार्ग माथेरानवरून येतो, तर दुसरा panvel स्टेशनपासून शेडुंग फाट्यावरून thakurwadi गावामार्गे आपल्याला या किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचता येते. panvel स्टेशनपासून हे अंतर 17 किलोमीटर आहे. गडाच्या पायथ्याशी पार्किंगची उत्तम सोय आहे. इथे पार्किंगसाठी टू व्हीलरचे 30 रुपये, फोर व्हीलरसाठी 70 ते 80 रुपये, तर मिनी बससाठी 100 रुपये आकारले जातात. Mountholics ग्रुपसोबत मागच्या वेळी आपण कोथळीगड ट्रेक केला होता आणि आज त्याच ग्रुपसोबत आपण हा prabalgad trek करणार आहोत.
सगळ्यात पहिल्यांदा दारू, सिगरेट, गुटखा कुणी आणलं नाहीये. आणलं असेल तर इथंच जमा करा, कारण वरती गडावरती तसं काही अलाउड नाहीये. गडावरती आपल्याला रील्स वगैरे, डान्स वगैरे करून तसं काही रील्स बनवायचं नाहीये, तर सगळ्यात इम्पॉर्टंट ते. त्यानंतर ना तुम्ही जेव्हा कड्यावरती जाल, पावसाचा मोसम आहे आता, तर कडावरती चिखल वगैरे असेल, कडावरती कोणी जाऊन रील्स वगैरे बनवू नका किंवा कडावरती जाऊन फोटो वगैरे जास्त वेळ काढू नका, ठीक आहे.
हा ट्रेक करता करता आपण प्रबळगडाची संपूर्ण माहिती आणि गडाचा इतिहास सुद्धा जाणून घेणार आहोत. तेव्हा चला तर मग आपण लगेच आपल्या या ट्रेकला सुरुवात करूया. प्रबळगडाचे मुख्य करून तीन भाग पडतात. प्रबळमाची, kalavantin durg आणि बालेकिल्ला असणारा मुख्य prabalgad. समुद्रसपाटीपासून प्रबळगडाची उंची 2300 फूट आहे. प्रबळमाची गाव हे 1279 फूट उंचीवर वसले आहे. तर कलावंतीण दुर्गाची उंची 2250 फूट आहे. हा kalavantin durg दुर्गप्रेमींची पंढरी म्हणून ओळखला जातो, कारण त्याच्या माथ्यावर पोहोचण्यासाठी कातळात 80 अंशात कोरलेल्या पायऱ्या चढून जावे लागते. त्यामुळेच हा ट्रेक महाराष्ट्रातल्या सर्वात कठीण ट्रेकपैकी एक समजला जातो. पण आपण आज फक्त prabalgad ट्रेक करणार आहोत. prabalgad ट्रेक हा जरी मध्यम स्वरूपाचा ट्रेक असला तरी दुर्गप्रेमींच्या शारीरिक क्षमतेची परीक्षा पाहणार आहे.
आता सध्या समुद्र सपाटीपासून 2000 फुटाची उंची गाठलेली आहे. फक्त 300 फुटाची उंची गाठल्यानंतर आपण अशा एका सुंदर जागेवरती जाणार आहे.
प्रबळगडाला आधी भक्कम तटबंदी होती, दोन मुख्य दरवाजे आणि 11 बुरुज होते. तसेच 4 मोठ्या वाड्यांचे बांधकाम सुद्धा केलेले होते. पण 1818 मध्ये ब्रिटिशांनी ह्या गडाची अपरिमित हानी केली. त्यामुळे ह्यातील बरेच अवशेष आता पाहायला मिळत नाहीत.
ह्या गडावर जाताना आपल्याला जागोजागी छोटी छोटी दुकाने लागतात, जिकडे थांबून आपण पिण्याचे पाणी तसेच लिंबू किंवा कोकम सरबत पिऊन आपला थकवा दूर करू शकतो. त्याचप्रमाणे जागोजागी आपल्याला झाडांना बांधलेले उंच उंच झोके सुद्धा पाहायला मिळतात, ज्यावर बसून आपल्याला आपल्या लहानपणीचे दिवस नक्कीच आठवतील. प्रबळगडाच्या पूर्वेला उल्हास नदी, पश्चिमेला गडी नदी, दक्षिणेला पाताळगंगा नदी तर नैऋत्येला कर्नाळा killa आहे. जवळच इर्शाळगड, मोरपे धरण सुद्धा आहे. गडाच्या सभोवताली माणिकगड, चंदेरी, विकटगड, म्हैसमाळेचा सुळका यासारखे बरेचसे किल्ले सुद्धा आहेत. प्रबळमाचीवर पोहोचल्यानंतर आपल्याला इथे खूप सारी छोटी छोटी हॉटेल्स बघायला मिळतात, जिकडे थांबून आपण नाश्ता करू शकतो. तसेच इथे व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन्ही प्रकारच्या जेवणाची उत्तम सोय केली जाते. इथे टॉयलेट आणि बाथरूमची सुद्धा सोय आहे. तसेच इथे नाईट कॅम्पिंगची सुद्धा छान व्यवस्था आहे. प्रबळ माचीवरून kalavantin durg आणि प्रबळगडाचे सुंदर निसर्ग सौंदर्य बघायला मिळते. प्रबळ माचीवर असणाऱ्या वस्तीमधून पुढे जात असताना एका ठिकाणी आपल्याला दोन मार्ग लागतात. त्यातील एक kalavantin दुर्गाकडे जातो तर दुसरा प्रबळगडाकडे. इथून पुढचा ट्रेक थोडासा अवघड वाटतो, कारण वर चढताना मार्गात येणाऱ्या लहान मोठ्या दगडांवरून हा ट्रेक करावा लागतो.
प्रबळगडावर पाहण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. गडाचा विस्तार दक्षिण उत्तर 6 किलोमीटर तर पूर्व पश्चिम 5 किलोमीटर इतका मोठा असल्यामुळे संपूर्ण गड फिरण्यासाठी तुमच्याकडे पूर्ण दिवस असणे आवश्यक आहे. गडाच्या उत्तरेकडे kalavantin durg व्ह्यू पॉइंट तर दक्षिणेला काळा बुरुज, गणेश मंदिर, 4 पडके राजवाडे, तलाव आणि काही समाध्यासुद्धा बघायला मिळतात.
तुम्ही कुठे खालीच इकडे गडाच्या खाली राहता एकदम thakurwadi ला, प्रबल माचीला.
नाही नाही, इथे माचीला.
हा.
तिथे पहिले स्टॉक करून देतो, नंतर एक दमात वर. पण खाली पण 30ला देतो, इथे पण 30लाच देतो. कॅरेट वाढवली ना, बाकीचे लोक विचार करतात 2 मिनिटासाठी जाऊन खाली आपण तिथे घेऊ, 5-10 रुपयाचा विचार करतात.
हा, ते लगेच लोक. हा. हा, बरोबर बरोबर.
प्रबळगडाच्या माथ्यावर पोहोचल्यानंतर आपल्याला अजून एक बोर्ड लागतो, जिकडून 2 वाटा गेलेल्या दिसतात. पहिली वाट kalavantin durg व्ह्यू पॉइंटकडे तर दुसरी काळा बुरुजाकडे जाते.
काळाबुरुजाकडे जात असताना मार्गात आपल्याला चार राजवाड्यांचे अवशेष बघायला मिळतात. वाटेतच एक गणेश मंदिर सुद्धा लागते.
गडाच्या माथ्यावर पाण्याचे दोन टाके सुद्धा बघायला मिळतात. काळा बुरुजावर पोहोचल्यानंतर आपल्याला समोरच इर्शाळगड, मोरबे धरण, माथेरानचे पठार, कर्नाला killa, विकटगड तसेच सोंडाईगड देखील बघायला मिळतो. ह्या प्रबलगडाला खूप मोठा इतिहास आहे. उत्तर कोकणातील असलेला हा killa त्याच्या मुलखात असलेल्या panvel आणि कल्याण या प्राचीन बंदरावर नजर ठेवण्यासाठी बांधला असावा. ह्या गडावर असलेल्या मानवनिर्मित गुहांच्या अभ्यासावरून हा killa बौद्ध काळातील असावा असं सांगितलं जातं. ह्या गडावरील मनुष्यनिर्मित गुहांमुळेच उत्तर काळातील शिलाहार व यादव या राज्यकर्त्यांनी या किल्ल्याचा लष्करी चौकी म्हणून वापर केला.
1347 मध्ये बहामनी राज्यकर्ते जे आले, बहामनी म्हणजे दक्षिण भारतातील पहिली इस्लामिक राज्यसत्ता, तर या बहामनी राज्यकर्त्यांनी ह्या प्रबलगडाला आकार दिला.
पण 15व्या शतकानंतर काय झालं की या ज्या बहामनी जी राज्यकर्ता होती त्याचे 5 शाह्यांमध्ये त्याचं विभाजन झालं, म्हणजे त्याचे तुकडे झाले. त्यामध्ये अहमदनगरची निजामशाही झाली, विजापूरची आदिलशाही झाली, गोवलकोंड्याची कुतुबशाही झाली, त्यानंतर बरीदशाही झाली, वराडची इमादशाही झाली. तर अशा या 5 शाह्यांमध्ये ही विभागली गेली. तर त्याच्यातली जी अहमदनगरची निजामशाही होती तर त्या निजामशाहीच्या हातात हा prabalgad गेला. या निजामशाहीच्या हाताखाली शहाजीराजे भोसले हे त्यांचे प्रमुख सरदार म्हणून कामासाठी होते. पण जे आदिलशाह आणि मुघल राज जे सम्राट होते, त्यावेळी मुघल सम्राट शहाजहान होते, तर ह्या दोघांनी मिळून तह केला आणि त्या दोघांनीही मग या निजामशाहीवरती आक्रमण करण्यास सुरुवात केली. परंतु शहाजीराजेंनी जवळजवळ 6 वर्ष ह्या दोघांशी झुंज दिली. पण जे शेवटचे निजामशाह होते, दुसरे मुर्तझा निजामशाह, तर यांच्या आईने मुघलांना ते शरण गेल्या, त्यामुळे मग शहाजीराजांसुद्धा नाईलाज झाला आणि मग ते कोंढाणा आणि मुरुमदेवाचा डोंगर इथे गेले. मुरुमदेवाचा डोंगर म्हणजे हे आधीचं नाव आहे, म्हणजे त्याचं नवीन नाव जे होतं ते म्हणजे गडांचा गड आणि गडांचा राजा ज्याला म्हटलं जातं तो राजगड, म्हणजे स्वराज्याची पहिली राजधानी ज्याला सन्मान मिळाला ज्या गडाला, तो गड म्हणजे राजगड. तर या मुरुमदेवाच्या डोंगरावरती शहाजीराजे गेले. तिथून त्यांनी मग कोकणचे जो जंजिरा आहे, जंजिऱ्याच्या सिद्धीला त्यांनी मदत मागितली, पण त्यांनी मदत नाकारली. त्यानंतर मग त्यांनी चौलचे जे पोर्तुगीज होते त्यांच्याकडे सुद्धा मदत मागितली, पण या दोघांनीही मदत नाकारली. म्हणून मग नाईलाजाने शहाजीराजे 1636 मध्ये या प्रबळगडावरती आले. राजमाता जिजाऊ आणि बाळराजे शिवाजी त्यावेळी 6 वर्षांचे होते. म्हणजे 1636 मध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्या बाळ शिवाजी राजांचा पदस्पर्श ह्या गडाला झालेला आहे. त्यांनी या गडावरती वास्तव्य सुद्धा केलं. परंतु या 1636 मध्ये माऊलीचा तह झाला आणि या तहामध्ये हा prabalgad killa हा मुघलांच्या ताब्यात गेला. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1656 मध्ये आपली ही गड घेण्याची मोहीम त्यांनी चालू केली. त्यावेळी त्यांचा एक सरदार होता आबाजी महादेव, ह्याने खूप मोठा पराक्रम केला. ह्याने कल्याण, भिवंडी ते रायरीपर्यंत त्यांनी सर्व प्रदेश जिंकला आणि त्यावेळी त्याच्यामध्ये हा prabalgad सुद्धा होता. आणि अशा प्रकारे हा prabalgad पुन्हा एकदा स्वराज्यामध्ये आला. तर ह्या प्रबळगडावर जेव्हा shivaji maharaj पाहणी करण्यासाठी फिरत होते तेव्हा त्यांनी बघितलं की ह्या गडाची जी प्रबलता आहे, ह्या गडाची जी प्रचंड उंची आहे, विस्तार आहे, त्यावरून शिवाजी महाराजांनी या muranjan गडाला, म्हणजे याचं आधीचं नाव जे होतं muranjan, हे त्या शिलाहार आणि यादव राज्यकर्त्यांनी ठेवलं होतं. मुरंजनचा अर्थ म्हणजे चमत्कार किंवा भीतीदायक असा प्रकार. तर हा जर गड बघितला तर ह्याच्या गडाच्या बाजूला जो kalavantin durg आहे तर तो आपल्याला या निसर्गाचा चमत्कारच वाटतो. तर अशा प्रकारे त्यांनी या गडाला नाव दिलं prabalgad आणि तो जो दुर्ग होता तो सुळका होता, त्याला नाव दिलं kalavantin durg.
पण ह्याच दरम्यान अजून एक घटना घडली की छत्रपती shivaji maharaj या गडाची पाहणी करत असताना अचानक एका ठिकाणी त्यांचा शेला बोरीच्या काट्यामध्ये अडकला आणि तो खाली पडला. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांना सांगितलं की हा भवानी मातेचा संकेत असावा, कारण की मला इथे ह्या जागी जर उभं केलं तर हा काहीतरी संकेत असावा. म्हणून शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी खोदकाम करायला सांगितलं आणि त्या खोदकामामध्ये जवळजवळ 4 लक्ष सुवर्ण मुद्रांचा खजिना तिथे सापडला गेला. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी हा खजिना मग या गडाची दुरुस्ती आणि या गडाचा विस्तार किंवा पुन्हा एकदा पुनर्बांधणीसाठी हा वापरला गेला. परंतु 11 जून 1665 मध्ये पुन्हा एक घटना घडली की मिर्झा राजे जयसिंग यांनी पुरंदरचा तह केला आणि छत्रपती शिवाजी राजांना त्यावेळी या पुरंदरच्या तहामध्ये 23 किल्ले या मिर्झा राजे जयसिंगला द्यावे लागले आणि या 23 किल्ल्यांमध्ये ह्या प्रबलगडाचा सुद्धा समावेश होता. त्यामुळे हा prabalgad पुन्हा एकदा मुघलांच्या ताब्यात गेला. त्यावेळी ह्या मिर्झा राजे जयसिंगने केशरसिंग हाडा नावाच्या एका राजपूताला किल्लेदार म्हणून ह्या गडावरती पाठवले. छत्रपती शिवाजी महाराजांची जेव्हा आग्र्यावरून सुटका झाली त्यावेळी त्यांच्यासोबत झालेला दगा, त्यामुळे त्यांनी काय केलं, हा पुरंदरचा तह मोडला आणि पुन्हा एकदा त्यांनी त्यांचे जे किल्ले या तहामध्ये दिले होते ते पुन्हा एकदा मिळवायला सुरुवात केली. त्यांनी काय केले की हा जो किल्लेदार होता त्याच्यावरती आपले मराठे पाठवले. तर या मराठ्यांनी त्या किल्लेदाराला असं काही सलोखी बळक सोडलं की त्याला या गडाच्या खाली यावं लागलं आणि त्या युद्धामध्ये तो धारातीर्थी पडला. त्याची जी पत्नी आणि त्याची 2 मुलं ही किल्ल्यामध्येच झाडीमध्ये लपून बसली होती. ती जेव्हा मराठ्यांना सापडली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं तर खूप सन्मानाने त्यांना देऊळगावी असणाऱ्या मुघल छावणीमध्ये नेऊन पाठवलं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेसोबत जे केलं की अशीच आमची आई असती, आम्हीही सुंदर झालो असतो, तोच महिलांना जो मान होता, स्त्रियांना आई आणि बहिणी समान मानणारे छत्रपती शिवाजी महाराज होते, त्यांनी इथे सुद्धा तेच दाखवलं होतं. हा जो prabalgad होता हा इंग्रजांच्या काळामध्ये काय झालं की त्यांनी ह्या गडाची खूप हानी केली. त्यांना खरं तर ह्या प्रबलगडाला एक थंड हवेचं ठिकाण बनवायचं होतं, परंतु पाण्याचा मुबलक साठा नसल्यामुळे त्यांनी मग माथेरानला थंड हवेचं ठिकाण केलं आणि मग prabalgad हा त्या ब्रिटिशांच्या तावडीतून वाचला. इथे prabalgad आणि kalavantin durg असे 2 ट्रेक आहेत. एकाच वेळी 2 ट्रेक करणं कदाचित शक्य नसेल, कारण की शारीरिक क्षमता खूप लागते. त्यामुळे मग एक तर तुम्ही prabalgad करा किंवा kalavantin durg करा, पण एकदा तरी ह्या प्रबलगडाला नक्की भेट द्या.
मित्रांनो, तुम्हाला सुद्धा ह्या प्रबळगडाची विशालता आणि भव्यता अनुभवायची असेल किंवा तुमची शारीरिक क्षमता तपासून पाहायची असेल तर ह्या गडाला नक्की भेट द्या. किंवा तुम्हाला जर adventure आवडत असेल तर तुम्ही थरारक अनुभव देणारा कलावंतींचा ट्रेकसुद्धा करू शकता. पण एक नक्की, छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन आपण जेव्हा killa चढायला सुरुवात करतो तेव्हा आपल्यात शिवभक्तीची एक वेगळीच शक्ती संचार करते आणि आपला उत्साह द्विगुणित होऊन आपण कधी गडाच्या माथ्यावर पोचून शिवगर्जना देतो ते आपल्याला सुद्धा कळत नाही.
भूपती सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रात शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत छत्रपती shivaji maharaj की छत्रपती shivaji maharaj की रणधुरंधर मुघल संवारक सर्जा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की आऊसाहेब जिजाऊ साहेबांचा हिंदू धर्म की ओम नमो पार्वती पते.
जय. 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 जय सो. जय.
हर हर
महादेव.
हर हर जय भवानी.
महादेव. जय शिवाजी. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या ट्रेकमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.